आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
Amravati लाचलुचपत विभागाची नांदेड RTO अधिकाऱ्यावर कारवाई, खाजगी इसमासह दोघे अटकेत. अमरावतीच्या लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी रात्री नांदेड जिल्ह्यातील देगलूर चेकपोस्टवर तैनात असलेल्या RTO अधिकाऱ्यासह एका खाजगी इसमावर कारवाई करून 63,820 रुपये जप्त केले. मोटार वाहन निरीक्षक अमोल धर्मा खैरनार, वय 40, राहणार प्लॉट नंबर 20 ब, ओंकारनगर, नाशिक, हल्ली मुक्काम plot number 14, Batra building, S club Nagar road, Chhatrapati Sambhajinagar आणि खाजगी इसम गोपाळ मैसाजी इंगडे, वय 41, राहणार सक्करगा, तालुका मदनूर, जिल्हा कामारेड्डी अशी अटकेतील दोघांची नावे आहेत. यातील तक्रारदार हे ट्रान्सपोर्ट ट्रक मालक असून त्यांचे अकोला ते हैदराबाद रोडवर ट्रक चालतात. परंतु नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील RTO विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठेवलेला खाजगी एजंट ट्रक चालकाकडून गाडीची कागदपत्रे व वजन बरोबर असताना सुद्धा एंट्रीच्या नावाखाली 500 रुपये लाचेची मागणी करतो, अशी तक्रार अमरावती लाचलुचपत विभागाला 24 सप्टेंबर 2024 रोजी मिळताच अधिकाऱ्यांनी दुसऱ्याच दिवशी पडताळणी केली. देगलूर येथील RTO check नाक्यावरील खाजगी एजंट गोपाळ इंगडे हा ट्रक चालकांकडून 500 रुपये घेताना दिसताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर मोटार वाहन निरीक्षक अमोल खैरनार यांना सुद्धा ताब्यात घेऊन त्यांच्या कार्यालयाची तपासणी केली असता कार्यालयात 63,820 रुपयांची रक्कम मिळून आली. सदर रकमेबाबत विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. तसेच सादर प्राप्तीबाबत कॅशबुक रजिस्टरला कोणतेही कायदेशीर नोंदी दिसून आल्या नाही. त्यामुळे नमूद रक्कम जप्त करून दोघांना अटक केली. तसेच त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन देगलूर, जिल्हा नांदेड येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरच्या कारवाई लाचलुचपत विभागाचे उपअधीक्षक मंगेश मोहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली युवराज राठोड, राजेश मेटकर, आशिष जांभळे, वैभव जायले यांचा समावेश होता. Maharashtra 7 TV news, मुख्य संपादक Jaykumar Bute.